नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि 18 तारखेला ओमदत्तचा बड्डे झाला. हा बड्डे आम्ही 18 तारखेला पण त्यांनी साजरा केला, पण 19 तारखेला गुरुवार होता, त्या दिवशी हा वाढदिवस मोठ्याने साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी त्याच्या मामाने त्याला थार गाडी गिफ्ट केली आहे आणि त्या गाडीमधूनच त्याची एंट्री केली. सर्व पही पाहुणे वाढदिवसासाठी हजर होते. वाढदिवस हा गुरुवारी असल्यामुळे महाराजांचा अभिषेक झाला. त्यानंतर काकांचे प्रबोधन झाले व सायंकाळच्या वेळी महाराजांचे नामस्मरण झाल्यानंतर हा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस हा गुरुवारी घेतल्यामुळे सेवेकऱ्यांनीही याचा लाभ झाला व पही पाहुण्यांना महाराजांचे दर्शन झाले. तसेच गुरुवारचा महाराजांचा सर्व कार्यक्रम पाहायला मिळाला. सर्व खूप खुश आणि आनंदी होते. ओमदत्तचा हा पहिलाच वाढदिवस असल्यामुळे ओमदत्तसुद्धा खूप खुश होता आणि सर्व पही पाहुणे त्याला भेटण्यासाठी उत्सुक होते. शिवदत्तलाही खूप आनंद झाला होता. नंतर शिवदत्त, ओमदत्त, वेदू यांनी सर्वांनी केक कट केला. नागज, निमणी, गोटखिंडी, अकेवाड, तारदाळ, नागाव, सांगली, नरवाड या ज्या ज्या ठिकाणी आमचे पाहुणे आहेत ते सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्वांनी ओम दत्तला व शिवदत्तला केक भरवला. नंतर सर्वांनी ओम दत्तला गिफ्ट दिले. हे सर्व झाल्यानंतर सर्वांनी फोटोशूट केलं. त्यानंतर काका, संतोष व सूर्यकांत यांनी सुद्धा ओमदत्तला आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. वेगवेगळ्या फटाक्यांच्या रोषणाईमध्ये ओमदत्तचा वाढदिवस साजरा झाला. त्याच्या लाडक्या काकाने, संतोषने व प्रियंकाने सुद्धा त्याला केक भरवून वाढदिवसाचा आशीर्वाद व खूप खूप अशा शुभेच्छा दिल्या. ओमदत्त संतोषचा खूप लाडका आहे.
अक्षराने सुद्धा ओम दत्तला केक भरवला. त्यानंतर त्यांच्या आजोबा आजीनी, तारदाच्या आजोबा आजीनी सुद्धा ओम दत्तला केक भरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मोराळचे आजी आजोबा यांनी सुद्धा ओम दत्तला केक भरवून शुभेच्छा दिल्या. शिवदत्तचं तर सगळीकडे निरीक्षण चाललं होतं, कसं डेकोरेशन केले, काय काय लावले हे तो सर्व पाहत होता. त्याच्या लाडक्या मामाने सुद्धा ओम दत्तला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मी आणि ह्यांनी सुद्धा ओम दत्तला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या.
त्याला राहू आणि सदैव महाराजांची कृपादृष्टी त्याच्या पाठीशी राहू हीच महाराजांच्या चरणी विनंती करतो आणि त्याला वाढदिवसाला अनेक वेळ खूप
हीच आपल्या चरणी विनंती. आज ओमदत्तला शुभेच्छा.
माझ्या दोघी मावस बहिणी या सुद्धा वाढदिवसाला आल्या होत्या.
प्रत्येक जोडी भगवंताने या ठिकाणी निर्माण केली आहे. त्या क्षेत्रात जन्म घेणं हे फार मोठी पुण्य आहे म्हणायला काय हरकत नाही. जोडी झाली. त्यानंतर आता शिवदत्तला कोणतरी एक पाठीराखा लागतोय. घर पाहुण्यांचं, गावल्यांचं, सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज आला, वेळ दिला त्याबद्दल.
तसेच शिवदत्तचे आकेवडचे आजोबा आणि आजी यांनी सुद्धा ओम दत्तला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आलेल्या सगळ्या सेवेकऱ्यांचं, सगळ्या पाहुणे मंडळींचं, मित्रमंडळींचं, गावातील सगळ्या मंडळींचं मी आभार मानतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. असतील तर गाडीतनं सोडलं जाईल, गाडी आहे तिथं जाण्यासाठी.
आमच्या काका काकींनी म्हणजेच पुष्पा काकी आणि अनिल काका यांनी सुद्धा ओम दत्तला शुभेच्छा दिल्या. आणि तसेच आमच्या भावकीतील म्हणजेच आमच्या वाड्यातील सर्व स्त्रिया या वाढदिवसासाठी आल्या होत्या आणि त्यांनी सुद्धा ओम दत्तला खूप शुभेच्छा दिल्या.
चला जरा पटपट चला.
आमचे निमणीचे आजोबा व नागजाचे मामा, काकांचे मामा यांनी सुद्धा ओम दत्तला आशीर्वाद दिले व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या तिघी आज्यांनी सुद्धा ओम दत्तला आशीर्वाद दिले. सर्व सेवेकऱ्यांनी ओम दत्तला गिफ्ट दिले.
समोर बघा.
ओम दत्त, समोर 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 बघा, समोर बघा. हो,
प्रत्येक गुरुवारी येणारे नित्य सेवेकरी हे सुद्धा वाढदिवसाला उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि ओम दत्तला आशीर्वाद दिले.
आता इथंच काढतो तुमचा फोटो. हाय करा की, व्हिडिओ मध्ये येणार आहे सा. हाय करा. ए प्रीती दिदे आलीस, उभा राहिलीस.
समोर बघा सगळे.
हर्षद आली.
ओम दत्त.
हा.
आमची आत्या, आत्यांची मुलगी व नात यासुद्धा या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. त्यानंतर सूर्यकांत, पूजा, ओमदत्त यांनी सुद्धा फोटोशूट केलं. त्याच्या आजोळमधील, तारदाळमधील सर्व पाहुण्यांनी फोटोशूट केलं. वाढदिवसाच्या डेकोरेशनसाठी ओमदत्तचे पहिल्या महिन्यापासूनचे 12व्या महिन्यापर्यंतचे फोटो डेकोरेशनसाठी वापरण्यात आले होते. खूप क्यूट आणि छान दिसतो हा ओमदत्त या फोटोमध्ये. मस्त. वाढदिवसाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. फोटोशूटिंग झाल्यानंतर ओमदत्तने सुद्धा आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यावर खूप मस्त असा डान्स केला. खूप भारी वाटत होतं तो डान्स करताना. ओमदत्त पहा, आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यावर खूप छान आणि मस्त डान्स करत आहे आणि खूप छान डान्स करतो तो.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
हात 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 असं असं
कर की ओम दत्त.
वर हात कर.
मला करू लागले ग.
हात वर. हात वर.
ती काय चेअर आहे त्याची? हात वर करून पण डान्स करते तर. जेवणामध्ये पुरी, बासुंदी, पनीरची भाजी, कटलेट, टोमॅटोचं केचप, पापड, आमटी इत्यादी इत्यादी पदार्थांचा समावेश केला होता. जेवणसुद्धा खूप छान आणि मस्तच झालं होतं. जेवल्यानंतर जे पाहुणे जाणारे आहेत ते लगेचच निघाले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.